जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की एकटं जरी असलं तर वाईट वाटून घेऊ नका. बघा म्हणले समर्थ, आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीची आपण वाट बघतो की माझं आयुष्य बदलेल, त्यावेळेस म्हणले समर्थ आपण आरशामध्ये बघायचं. त्यावेळेस आरशामध्ये आपल्यालाच आपला चेहरा दिसतो आणि आपणच आपल्याला बदलू शकतो, आपणच आपल्याला पुढे नेऊ शकतो, आपणच आपल्याला विश्वास देऊ शकतो, आपणच आपल्याला सकारात्मक विचार देऊ शकतो आणि आपणच आपल्याला पुढे नेऊ शकतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण एकटे आलो आहोत, आपण या सृष्टीवरती एकटे आलो आहोत, आपल्यासोबत कोणीही नव्हतं आणि मृत्यूनंतरही आपण एकटेच जाणार आहोत. हा जीवनाचा प्रवास एकट्यानेच असतो म्हटले समर्थ. जे काही मृत्यूभूमीवर आपले आई वडील, आपले भाऊ बहीण हे आपल्याला भेटतात ते फक्त आपले कर्म फेडण्यासाठी भेटतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही परिस्थिती वाईट आली किंवा दुःख आलं किंवा त्रास झाला म्हणून रडत बसू नका. आपल्याला मदत करणारा जरी असला तर तो मदत करणारा फक्त मशानभूमीपर्यंतच आपल्याला मदत करेल, मशानभूमीच्या पुढे त्याला जाता येणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आपली मदत आपणच करू शकतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की रोज आपणच आपला सारथी बनायचं, रोज आपणच आपल्याला सारथी बनायचं आणि आपणच आपल्याला कृष्ण आणि अर्जुन बनवत राहायचं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा समर्थ म्हणतात की यश प्राप्त करण्यासाठी आपल्याला पुढे यावेच लागणार आहे, यश प्राप्त करण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकावेच लागणार आहे. आणि बघा म्हणले समर्थ, आपण जर स्वतःला एखाद्या कामामध्ये व्यस्त ठेवलं तर आपल्याला विचार करायला वेळच मिळणार नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की रोजच्या दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचाराने करा आणि दिवस संपायच्या वेळेस स्वतःला म्हणा की उद्याचा दिवस ही माझ्यासाठी उत्तमच होणार आहे. असं जर म्हटलं तर समर्थ म्हणतात की दुसऱ्या दिवशीही उत्तमच होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की एखादं काम करताना आपल्याला भीती वाटते, त्यावेळेस म्हणले समर्थ आपल्या मनाला आपण म्हणायचं की दुसरा करू शकतोय, तो करू शकतोय, मग मी का नाही करू शकणार, त्याला येतंय मग मला का नाही येणार, त्याच्याकडे एवढं सकारात्मक विचार आहेत का माझ्याकडे का नाही, तो एवढा आत्मविश्वासाने काम करतोय मग मला का नाही येणार, त्यानेही काम करताना प्रयत्न केला असेल, शिकला असेल, मग मीही प्रयत्न करणार, मीही शिकणार, तो उंच शिखरावर जाऊ शकतोय, मी का नाही. बघा म्हणले समर्थ, दुसरा करू शकतोय मग आपण का नाही. आपण आपला स्वतःला नेहमी सांगत राहायचं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःमध्ये विश्वास पाहिजे, कधीही कमजोर आपल्याला होऊ देऊ नका, स्वतःला नेहमी सकारात्मक विचाराने प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला ज्यावेळेस एकटं वाटेल त्यावेळेस आपल्याला आरशामध्ये बघता आलं पाहिजे आणि आरशातली व्यक्ती म्हणजे आपणच आपल्याला बदलू शकतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की बघा म्हणले, ती चिमणी एकटीच असते. त्या चिमणीने कधीही वाट बघितली नाही की मला फक्त परमेश्वराने ईश्वराने दोनच पाय दिलेले आहेत, मला हात दिलेले नाही. इतर पक्ष्यांना किंवा माणसांना माझी दया येईल, ते माझ्या पिल्लांसाठी घरटे बांधतील. आणि तिने असा विचार करून कधीही वाट बघितली नाही. तिने स्वतः एकटीने धडपड केली, तिने स्वतः एकटीने सगळ्या काही प्रसंगाला सामोरे गेली, तिने स्वतः एकटीने सर्व काही घरटं बांधायचं सामान गोळा केलं, तिने स्वतः एकटीने चोचमध्ये जे काही बसेल तेवढं साहित्य आणून आणून तिने बरेच दिवस का होईना पण तिने प्रयत्न करून घर बांधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे समर्थ ती वाट बघितली नाही तिने की कोणाला तरी माझी दया येईल, कोणाला तरी माझी माया येईल, कोणीतरी मला घरटं बांधून देईल, कोणीतरी माझ्या पिल्लांची काळजी करेल, त्यांच्यासाठी कोणीतरी मला घरटं बांधून देईल, असा त्या चिमणीने कधीही विचार केला नाही. ती चिमणी एकटी होती, तिच्या दोन पायांनी आणि चोचीने जेवढं तिला जमेल तेवढं तिने घरट्यासाठी साहित्य गोळा केलं. तीनदा ते खाली पडत होतं काठी, तीनदा ती उचलत होती आणि तीनदा ती घरटं बांधत होती. आणि बघा म्हणले समर्थ, किती सुंदर असं ती घरटं बांधत होती. आणि घरटं बांधून झाल्यावर सुद्धा समर्थ म्हणले तिच्या घरट्याचं निरीक्षण करा. एवढं सुंदर घरटं असतं की वादळ जरी आलं तर ते घरटं पडत नाही, मोठा तुफानाचा पाऊस जरी आलं तर ते घरटं पडत नाही, आणि किती जरी विजा चमकल्या तर ते घरटं पडत नाही आणि तिचे पिलं त्या घरट्यामध्ये सुरक्षित राहतात, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की ती चिमणी कधीही एकटी नसते, ती नेहमी प्रयत्न करून तिने ते घरटं बांधलेलं असतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ती चिमणी असून तिने कधी इतरांचा विचार केला नाही, इतरांची अपेक्षा ठेवली नाही. मग आपण मनुष्य आहोत, आपल्याला बुद्धी आहे, आपल्याला दोन पाय आहेत, आपल्याला दोन हात आहेत आणि आपण इकडे तिकडे फिरू शकतो. मग आपण का इतरांची मदत घ्यायची, आपण का इतरांची वाट बघायची, आपण का इतर जण मला सुख शांती देतील याची अपेक्षा ठेवायची, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आरशामध्ये बघा, आपल्याला चेहरा आपला दिसतो आणि आपणच आपल्याला मदत करू शकतो आणि आपणच आपल्याला पुढे नेऊ शकतो, असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की चिमणी असताना तिने कधी हार मानली नाही, तिने कधी जिद्द सोडली नाही, तिने कधी चिकाटी सोडली नाही, तिने प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाऊन तिने उत्तमाचं घरटं बांधलं. मग आपण का नाही प्रत्येक समस्याला सामोरे जाऊन पुढे जाणार, पुढे जाऊ शकत नाही, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आपणही जाऊ शकतो तर ठरवलं तर. चिमणी घरटं बांधू शकते, मग आपण का नाही काही करू शकत, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की एकटं जरी असेल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण कारण आपणच आपल्याला पुढे नेऊ शकतो. कारण जन्मालाही आपण एकटेच आलो आहोत आणि मृत्यूनंतरही आपण एकटेच जाणार आहोत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात हे एकट्याचा प्रवासच आहे, मग सगळी कामं एकट्याने करायला शिका आणि प्रत्येक प्रसंगालाही एकट्याने सामोरे जायला शिका. आणि बघा म्हणले समर्थ, यश तुम्हाला नक्कीच मिळेल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.